घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही विनम्र असं अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राजकीय आणि वैज्ञानिक गुरु महात्मा ज्योतिबा फुले यांनाही विनम्र असं अभिवादन करून ज्योतिबा फुलेंचेही गुरु आद्य क्रांतिगुरु lahuji वस्ताद यांना पहिल्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर यांनाही विनम्र असं अभिवादन करून वीरा सावरकरांचे क्रांतिकारी गुरु आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांनाही विनम्र असं अभिवादन करून वासुदेव बळवंत फडकेंचेही गुरु आद्य क्रांती गुरु lahuji वस्ताद यांना दुसऱ्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. 8 नोव्हेंबर 2016 रोजी केंद्रातल्या मोदी सरकारने एक क्रांतिकारी निर्णय घेतला. रात्रीच्या 8 वाजता देशाचा पंतप्रधान दूरचित्रवाणीवर आला आणि त्यांनी घोषणा केली की आज रात्री 12 नंतर तुमच्या खिशामध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या बँकेमध्ये असलेल्या रक्कम रुपये 500 आणि हजाराच्या नोटा बंद होतील. रात्री 12 नंतर 8 नोव्हेंबर 2016 ला त्या नोटा बंद झाल्या. काही दिवसांनी नव्याने अर्थकारणामध्ये चलनामध्ये 500 आणि 2000च्या नोटा आल्या. काही दिवसापूर्वी 2000च्या नोटा बंद झाल्या. मात्र आता नव्याने तुमच्या माझ्या मान्यवरांच्या प्रत्येकाच्या खिशामध्ये असलेल्या रक्कम रुपये 1 पासून ते रक्कम रुपये 500 पर्यंत प्रत्येक नोटे नोटेवरती ज्या महात्मा गांधींचं चित्र आहे त्या महात्मा गांधींना देखील या ठिकाणी मी विनम्र असं अभिवादन करतो. महात्मा गांधींचे राजकीय आणि वैचारिक गुरु लोकमान्य टिळक यांनाही विनम्र असं अभिवादन करून लोकमान्य टिळकांचाही गुरु आद्य क्रांती गुरु lahuji वस्ताद यांना तिसऱ्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. या देशातील पहिली मागासवर्गीय विद्यार्थिनी मुक्ताताई साळवे यांना विनम्र असं अभिवादन करून आजवर या देशासाठी, राज्यासाठी आणि गावागावासाठी ज्या ज्या मांगवीरांनी आपलं बलिदान दिलं अशा तमाम ज्ञात अज्ञात सर्वच मांगवीरांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. आजवर देशामध्ये, राज्यामध्ये मातंग समाजाने अनेक चळवळीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. हिंदुत्वासाठी मातंग समाजाने आजवर आपलं योगदान आणि बलिदान दिलेलं आहे. बहुजनाच्या चळवळीमध्ये देखील मातंग समाजाने आजवर आपलं योगदान आणि बलिदान दिलेलं आहे. दलितांच्या चळवळीमध्ये देखील मातंग समाजाने आपलं बलिदान दिलेलं आहे. नामांतराच्या चळवळीमध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याचा सुपुत्र पोचीराम यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. मात्र पहिल्यांदाच तुमच्या माझ्या भावी पिढीच्या मांगाच्या प्रश्नावरती ज्या मांगवीरांनी आपलं बलिदान दिलं त्या स्वर्गीय संजयभाऊ ताकतोडे यांना देखील या ठिकाणी मी विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या प्रसंगी खरं तर या ठिकाणी राज्य सरकारचे आभार व्यक्त करण्यासाठी होत असलेला हा कार्यक्रम या ठिकाणी ज्या आयोजकांनी घेतला त्याच्यामध्ये विशेष करून आमचे नारायणराव गायकवाड आणि प्रीतम गव्हाणे, आपले मामा गायकवाड, अनेक त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. निश्चित कार्यक्रमाला बराचसा वेळ झालेला आहे. मान्यवर या ठिकाणी यांना देखील पुढे जायचं आहे आणि आपण देखील खूप दुरून या ठिकाणी आलेला आहात. मात्र एवढा मोठा कार्यक्रम पहिल्यांदा राज्य सरकारचा अभिनंदनपर होत असलेला आभारचा कार्यक्रम एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला समाज, मात्र दोन शब्द या ठिकाणी मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. जाता जाता या ठिकाणी सरकारला, शासनाला, lahuji Shakti sena Desai साहेब आम्ही महायुतीमध्ये आहोत. अगदी भिवंडीपासून ते आमच्या हेमंत दादांना माहिती आहे की lahuji Shakti सेनेने प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक उमेदवाराचा या ठिकाणी आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करून या ठिकाणी प्रचार केलेला आहे. निश्चित या ठिकाणी lahuji Shakti sena महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून या ठिकाणी सहभागी असताना आपण जो न्याय या समाजाला दिलेला आहे, 75 वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाली, 74 वर्ष झाली देशामध्ये अनुसूचित जातीला आरक्षण या ठिकाणी लागू झालं. मात्र दुर्दैवाने 74 वर्ष प्रतीक्षेमध्ये सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या मातंग समाजाला महायुतीने न्याय दिला. आपण या ठिकाणी आभार व्यक्त करावं तेवढं कमी आहे साहेब. निश्चित या ठिकाणी जाता जाता एवढंच सांगेल की साहेब, मांग किती पुण्यवान आहे या बाबतीत खतगावकर साहेब, हेमंत पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलंच आहे. मांगाची दुवा साहेब आपल्याला पिढ्यान पिढ्यापर्यंत या ठिकाणी लागू पडते. मात्र मांगाची बदुआ ज्यांनी ज्यांनी घेतली त्यांची त्यांची बरबादी झाल्याशिवाय राहत नाही साहेब. एवढा पुण्यवान हा मातंग समाज आहे. आपल्याच जिल्ह्यातला मागाशी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी उल्लेख केला, साताऱ्याच्या प्रतापसिंग नगराचा उल्लेख केला. या संदर्भात देखील आपण लक्ष घालावं. निश्चित या ठिकाणी मातंग समाजाला आताशी कुठेतरी न्याय मिळत असताना मात्र आपण हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे की आमचं देखील या देशासाठी त्याग आहे, बलिदान आहे. आमच्या पूर्वजांनी देखील या देशासाठी रक्त सांडलेलं आहे. अनेक जण स्वातंत्र्याच्या नंतर इतिहास सांगत असताना मात्र खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ ज्या वीरांनी अडवली ते आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांनी जर 5 नोव्हेंबर 2017 1817ला शपथ घेतली नसती खडकीच्या लढाईमध्ये की जगेल तर स्वराज्यासाठी आणि मरेल तर स्वराज्यासाठी, ती शपथ घेतल्यानंतर ती शपथ पूर्ण करण्यासाठी त्यांनी 1822 साली पुण्याच्या गंजपेठ या ठिकाणी तालीम सुरू केली, क्रांतीशाळा सुरू केली. एका बाजूने अनेक समाज सुधारणा घडवत असताना दुसऱ्या बाजूने क्रांतिकारकांची फळी निर्माण केली आणि तिथं खऱ्या अर्थाने या स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळे या ठिकाणी योगदानामध्ये मातंग समाज हा कमी राहिलेला नाही. निश्चित या ठिकाणी महायुतीने मातंग समाजाच्या पदरामध्ये न्याय टाकलेला आहे. निश्चित महायुतीच्या सोबत महाराष्ट्र राज्यातला संपूर्ण मातंग समाज हा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. निश्चित त्याची प्रचिती आपल्याला येत्या विधानसभेला देखील येईल. एवढंच या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या बराचसा वेळ झालेला आहे, अनेक समाज बांधव खूप दुरून आलेले, आपल्या सर्वांचा एकदा पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. मात्र जाता जाता एवढाच सांगतो की जो काय आता सुप्रीम कोर्टाचा निकाल लागलेला आहे, आपल्याच हातामध्ये, आपल्याच कारकिर्दीमध्ये हे शुभ काम व्हावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आयोजकाचा आभार व्यक्त करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय lahuji.
धन्यवाद भाऊ.